हॅलो, कृपया स्टेजवर गर्दी करू नका. सरांसोबत आपल्याला प्रत्येकाला फोटो काढायचा आहे. मान्य आहे, वेळ थोडा जास्त झालाय, पण स्टेजवर गर्दी करू नका. गुरु शिष्य परिवारातील आपले सर्व शिष्य यांनी या स्टेजवर यायचे. स्टेजवरची गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी आपण इकडे यायचे. शिवाजी वाघ असतील, रमेश भाऊ शिंदे असतील, भास्कर भाऊ पाटील असतील, राहुल भाऊ मस्के आणि जेवणाकडे जायचंय. कृपया विनंती आहे गुरु शिष्य परिवारातर्फे, कोणीही बिगर जेवता या ठिकाणाहून जाऊ नका. आपल्या सर्वांसाठी स्नेह भोजनाची आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. गुरु शिष्य परिवारातील सर्व बांधव. हॅलो, रमेश भाऊ शिंदे, आपली टीम घेऊन इकडे या लवकर. लवकर इकडे या. आप्पासाहेब भाऊ माळवदे, लवकर या.
हॅलो, समोर कोणी येऊ नका प्लीज. या राजपूत साहेब, समोर या लवकर लवकर.
खाली घ्या ना.
कृपया या ठिकाणी स्नेह भोजन करूनच घरी जावं, ही आपल्याला नम्र विनंती आहे. कृपया स्टेजवर गर्दी करू नका. स्टेजवर गर्दी, गुरु शिष्य परिवारातील सर्व सदस्यांना विनंती आहे, आपल्या बांधवांनो, स्टेजवरील गर्दी कमी करा. परत एकदा सूचना आहे, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींसाठी या ठिकाणी स्नेह भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया सर्वांनी स्नेह भोजन करून या ठिकाणाहून जायचंय.
प्राचार्य देविदास राठोड आता हे नुकतेच रिटायर झालेले आहेत, तर यांना आपण शुभेच्छा कशा द्याल?
श्री देविदास मोहनराव राठोड, प्राचार्य, शासकीय ITI Ambad. सरांची आज सेवापूर्ती आहे, त्यांना या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी मी जमलेलो आहे. सरांबद्दल सांगायचं झालं तर लगातार 3 वर्ष, म्हणजे 2022, 23 आणि 24 अशा 3 वर्षे त्यांनी त्यांच्या ITI कॉलेजला आदर्श ITI म्हणून मिळवून दिलेले पहिले शिक्षक आहेत. खऱ्या अर्थाने सेवापूर्ती साजरी कशी करायची, तर एका शिक्षकाने पूर्ण सेवा पूर्ण केल्यानंतर जशी साजरी होते, तशी आज पूर्ण म्हणजे भरगच्च हजारो लोकांच्या साक्षीने त्यांची आज सेवापूर्ती साजरी झालेली आहे. आम्ही सर्व आमच्या माझी ग्रामपंचायत आणि मित्रमंडळ यांच्या त्यांना सेवापूर्तीनिमित्त आज अभिनंदन करण्यासाठी
काय नाव तुमचं?
मोरेश्वर उत्तम राठोड, सरपंच.
जोरात बोला.
देविदास राठोड यांना सेवानिवृत्ती हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांची ओळख आणि माझी ओळख माझ्या मुलाच्या लग्नानंतर झालेली आणि अगोदर काय झालेलं नव्हती. आता लग्नात झालेली असल्याने मुलाचा साला आहे आणि त्यांचं कार्य कार्य झाले, त्याकरता त्यांना पुढील आयुष्य सुखाचं, समाधानी आणि समृद्धीचे व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ठीक आहे. प्राचार्य देवदास राठोड हे रिटायर झालेले आहेत, तर त्यांना तुम्ही कशा शुभेच्छा द्याल?
आदरणीय गुरुवर्य प्राचार्य देवदासजी मोहनराव राठोड हे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून आज सेवानिवृत्त या ठिकाणी होत आहे आणि हजारोच्या संख्येमध्ये उपस्थित असलेले सर्वच मान्यवरांच्या हस्ते आज सरांच्या ठिकाणी सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यांचं कार्य, त्यांचे आचार विचार, समाजाप्रती प्रेम आणि आपुलकी, तसेच आपल्या परिवाराबद्दल या ठिकाणी प्रेम, आपुलकी खरंच सरांकडून या ठिकाणी शिकण्यासारखं आहे. खरंच संत शिरोमणी सेवालाल महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, सरांना दीर्घायुष्य लाभो आणि अशी व्यक्ती पुनश्च या ठिकाणी समाजामध्ये जन्माला यावं अशी भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाकडून आदरणीय सन्माननीय गुरुवर्य देवदासजी राठोड सर यांना सेवापूर्ती सेवा गौरव सोहळानिमित्त पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रकाश राठोड, मी एक सिंगर आहे आणि आदरणीय राठोड सरांच्याच या ठिकाणी छायाचित्रामध्ये मी मोठा झालेलो आहे आणि खरंच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमीच आहे. खरंच गुरुवर्यांच्या याच्यामध्ये हजारो शिक्षक घडवणारी फॅक्टरी जर या ठिकाणी कोण असेल तर आमचे आदरणीय प्राचार्य देवदासजी राठोड सर हे आहेत. धन्यवाद.
देवदास राठोड यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त आलेले सर्व पाहुणे, सर्व आलेले पाहुणे, सगळे सोयरे आणि आम्ही पाहुणे लोक त्यांचा आज 58व्या वर्षी सेवानिवृत्त होत असल्याने त्यांना पुढील आयुष्य आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांनी त्यांच्या हाताने ते सेवा घडो ही सदिच्छा साडूच्या नात्याने.
काय नाव तुमचं?
CB Jadhav करा, ग्रामपंचायत अधिकारी, पैठण.
ठीक आहे. प्राचार्य देवदास राठोड नुकतेच रिटायर झालेले आहेत, तर तुम्ही त्यांना शुभेच्छा कशा द्याल?
आज दिनांक 30 31 रोजी उद्या त्यांचा सेवानिवृत्तीचा दिवस आहे, पण कुटुंबाच्या आग्रहाला मान देऊन आमचे शेवगा येथील जावई सन्माननीय देविदास मोहन राठोड यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्यांच्या हातून जे कार्य घडलेलं आहे, त्यांचे शिष्य या ठिकाणी आले, जे कर्मचारी आहे, अधिकारी आहे, त्यांनी त्यांच्याविषयी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवारांना केलेलं आहे. तसेच आमची एकच इच्छा आहे की आमच्या गावचे जावई देविदास मोहन चव्हाण राठोड हे रिटायर झाल्याच्या नंतर सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडोवं, राजकीय कार्यामध्ये त्यांचा पडद्याआड जो वलय होता ते आता पडद्याच्या बाहेर येऊन करावं, हीच आमची त्यांच्याकडे एक सर्व ग्रुपतर्फे आम्ही त्यांना मागणी करणार आहे की आपल्या हातून सामाजिक कार्य घडो, आपल्या हातून राजकीय कार्यामध्ये आपला जो ओळख परिचय तो समाजाच्या हितासाठी कामयाब यावं, हीच आमच्याकडून इच्छा आहे. मी संजय राठोड, छत्रपती संभाजीनगर.
मला घ्या हो.
चला, एक मिनिट, एक मिनिट. जोशी साहेब, एक मिनिट. राठोड साहेब, इकडे बघा. काका, एवढे काका. ओके. 30-30 रुपये द्यायचे. एवढी, एवढी, एवढी. हो. वर काय छोटं काम. एवढी, एवढी, एवढी.
आदरणीय आमचे गुरुवर्य राठोड सर यांना सेवापूर्तीच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. त्यांचं जीवन पुढील आरोग्यदायी, सुखमय आणि सुख शांतीने जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
मी संजय रामनाथराव वाघमारे, गालेवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना. त्यांचा माजी विद्यार्थी. मी 25 वर्षापासून त्यांच्या सोबत MIDC water सप्लायमध्ये काम करतो. आणि आदरणीय सरांच्या सहवासामध्ये माझं जीवन हे अत्यंत सुखदायक झालेलं. माझंच नाही तर माझ्यासारख्या लाखो विद्यार्थी त्यांचे शासकीय डिपार्टमेंट MSEDCL, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ MIDC, राज्य परिवहन महामंडळ अनेक नामांकित कंपन्यामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या पुढील वाटचालीस सर्व विद्यार्थ्याच्या वतीने त्यांचं आरोग्य, जीवन सुख समृद्धीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य सन्माननीय देवीदासजी राठोड सर यांच्या सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आज अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा झाला. आम्ही सर्व माझे बांधव सरांचे शिष्य आहोत. सरांनी महाराष्ट्रामध्ये असं एकही डिपार्टमेंट नाही की ज्या ठिकाणी सरांचा विद्यार्थी कार्यरत नाही. सरांनी प्रत्येक विद्यार्थ्यामधला गुण हेरला आणि त्या विद्यार्थ्याला चालना दिली. आज सरांचे हजारो विद्यार्थी भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या आणि जगभरातील विविध ठिकाणी कार्यरत आहेत. आपल्या चांगल्या गुणाच्या रूपानं सगळ्या विविध क्षेत्रामध्ये त्यांचा ठसा उमटवत आहेत आणि याचं सगळं श्रेय आदरणीय आमचे गुरुवर्य राठोड सरांना जातं. ज्यावेळेस हे विद्यार्थी खेड्यापाड्यातून शिक्षणासाठी जातात आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आदरणीय सन्माननीय राठोड सरांनी केलेलं आहे. मी माझ्या सर्व भारतभरातील, जगभरातील, महाराष्ट्रभरातील सर्व माझ्या बांधवांतर्फे, माझ्या शिष्य परिवारातर्फे, गुरु शिष्य परिवारातर्फे आदरणीय सरांना आज या सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना पुढील कार्यकाळासाठी देखील आमच्या सर्व गुरु शिष्य परिवारातर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. माझं नाव राजू तिटे पाटील, सामाजिक कार्यकर्ता, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.
येत येत.
राठोड, प्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, घनसावंगी. मी यापूर्वी बऱ्याच संस्थेमध्ये प्रिन्सिपल म्हणून काम केलं. त्याच्या अगोदर वर्ग 3 कर्मचारी म्हणून काम केलं. पण या काम करत असताना मी अनेक संस्थांमध्ये डेव्हलपमेंट केली. मी जेव्हा माझ्या गावामध्ये काम करत होतो, त्या ठिकाणी गावाचा विकास झाला पाहिजे, गावात रोड रस्ते आले पाहिजे, पिण्याचं पाणी झालं पाहिजे, गावात लाईट आली पाहिजे, या गोष्टीवर फोकस केला आणि माझ्या गावातल्या मुलांनी शिकलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन करत राहिलो. ITIमधल्या मुलांना मार्गदर्शन केलं, ITI मुलांना त्यांना घडवलं आणि नोकरीसाठी लागण्यासाठी यथोचित मार्गदर्शन केलं त्यांना. स्पर्धा परीक्षा कशी द्यायची, इंटरव्ह्यू फेस कशी करायची, डॉक्युमेंटेशन कसं लावायचं, या गोष्टी केल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये माझे विद्यार्थी आहेत. आणि आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, सोहळ्यामध्ये त्यांनी गुणगान गायलेलं आहे. असे हरहुन्नरी पोरं माझ्याकडून घडले, यासाठी मी माझ्या आईवडिलांचा, माझ्या सगळ्या नातेगोत्यांचा आणि तुमच्यासारख्या सगळ्या मित्रपरिवारांचा मी अत्यंत ऋणी आहे. आणि परमेश्वरांनी माझं आरोग्य चांगलं ठेवावं, माझ्याकडून आणखी समाजाची सेवा घडावी, हीच या प्रसंगी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही सेवेत कार्यरत असताना तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण कोणता?
मी नोकरीत असताना मी क्लास 3 होतो आणि मी माझ्या वरिष्ठांना सांगायचो की हे काम करा आणि ते ते डायव्हर्ट करायचे. पण जिद्द धरली मी की अधिकारी बनलो पाहिजे. मग MPSCची फाईट केली मी. 40व्या वर्षी स्पर्धा परीक्षा दिली आणि स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन मी क्लास 1 ऑफिसर झालो आणि इंटरव्ह्यूमध्ये सगळ्या ह्याच्यात चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालो. आणि ती जी माझी खंत होती, ती खंत प्रिन्सिपल झाल्यानंतर सब कुछ मेरे हाथ में था, पैसा था, सब था, अधिकार था, सब मैंने कर दिया. अशा प्रकारचा जो अनुभव आहे, तो खतरनाक अनुभव होता.
राज्यभर तुमचे अंदाजे किती शिष्यगण असतील आणि कोणत्या कोणत्या पदावर आहेत?
माझ्या दृष्टीने आम्ही मागे सर्वे केला होता, तर जवळपास 25,000च्या आसपास माझे विद्यार्थी महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, सरकारी, निमसरकारी, नंतर महामंडळं, रेल्वे, आर्मी, नेव्ही, जहाज बांधणी, पैशाचा कारखाना, करन्सी, विमान कारखाने यामध्ये किंवा ONGC सारखं ऑइल बनवणारे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिस आहेत त्या ठिकाणी बनवलेलं आहे. ते पोरं काम करतायत आणि आजही ते मुलं माझ्या टचमध्ये आहेत. आजही मला कुठल्याही शासनाची जाहिरात निघाली तर सगळ्याच अगोदर मला कळते. त्यांना अर्थ लागत नाही, ते मला पाठवतात आणि मी त्यांना त्याबद्दल मार्गदर्शन करतो आणि तीच जाहिरात मी खालच्या लोकांना फॉरवर्ड करतो आणि त्यांना मार्गदर्शन करतो. त्यामुळे ती अशी टीम लागते आणि त्यातून माझे पोरं लागून जातात, माझे घरचे लागून जातात. ही माझी एक गुरु शिष्य जो परिवार आहे त्याच्याकडून मला ही देणगी मिळाली, त्यांच्याकडून मोटिवेशन मिळालं आणि त्या माध्यमातून मी सगळं काम करतो.
रिटायर झाल्यानंतर आता पुढची वाटचाल कशी राहणार आहे?
आतापर्यंत काही विचार केला नाही, पण आता सगळ्या लोकांनी सांगितलं की तुमचं काम छान आहे. मला माहिती नव्हतं मी इतकं चांगलं काम करतो, समाजप्रिय आहे. आता मला कळतंय की मी समाजप्रिय जर असेल तर आपल्या हातून समाजाचं काम झालं पाहिजे. म्हणून उद्योग क्षेत्र आहे आपल्यासाठी, शैक्षणिक क्षेत्र आहे, सामाजिक क्षेत्र आहे, यामध्ये जिथं जिथं मदत करता येईल मला ती मदत समाजासाठी मी अहोरात्र करीन. मग त्यासाठी कुठलाही समाज असो, कुठलीही जात असो, कुठलाही धर्म असो, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा भेदभाव राहणार नाही. अहोरात्र मी काम करेन. जशी स्मृती प्रिन्सिपल म्हणून कामाची होती तशीच माझी राहील. आता तर एकच काम आहे. अगोदर तर मला तीन तीन चार चार संस्था सांभाळायच्या होत्या, आता फक्त समाजासाठी काम द्यायचं, तो वेळ देण्यासाठी मी कटिबद्ध.
आपण राजकारणाकडे वाटचाल कराल का?
हे बघा, जर जेव्हा तुम्हाला समाजकार्य करायचं असतं तर समाजकार्यामधून काही घटना होत नाही, काही घटना होत नाही, कारण सगळे अधिकार शासनाकडे असतात, विधानसभेत असतात, लोकसभेमध्ये असतात, जिल्हा परिषदेमध्ये असतात. जर संधी मिळाली तर संधीचं सोनं करायला काहीच मागे पुढे पाहणार नाही.
जे काही कार्यक्रम चांगले भेटले आणि जे काही सरांचे कर्तृत्व आहे एक नंबर झालेलं आहे. असेच फक्त समाज नाही, मानव म्हणून मानवांना सगळ्यांना मदत करत जावं, लेकरं माझेच आहे म्हणून आणि प्रत्येक कामामध्ये.
यस मार्गदर्शन द्यावं आणि प्रत्येक जिल्ह्याचे, फक्त मराठवाडा नाही, आपल्या भारतामध्ये जे जिथलेही असेल गोरगरिबाचे लेकरं, त्यांना मदत करावं, ही माझी विनंती आहे.
भाऊ राठोड यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा होता आणि हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातले तमाम मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक आणि इतर आशीर्वाद रूपी हात देण्यासाठी यापुढचा संघर्ष त्यांच्या जीवनातला जसा लहानपणापासून आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष करून इतरांना हात दिला मदतीचा आणि अनेकांना त्यांनी रोजगार दिला, एवढंच नव्हे तर शासनाच्या दरबारी काम करण्याची संधी त्यांच्या हातून लागली. अशा थोर व्यक्तींचा सोहळा आपल्याला पाहायला भेटला आणि खरंच नेत्रदीप सुखावणारा हा क्षण होता, कारण असंख्य जनसमुदाय इथं जमलेला होता आणि त्याचा आशीर्वाद देविदास भाऊंना नक्कीच लाभला आहे आणि पुढच्या आयुष्यासाठी हा आशीर्वाद सदैव पाठीशी आहे, मित्रपरिवार सदैव पाठीशी आहे, एवढं माझे दोन शब्द या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि नेहमी त्यांनी हाक दिली तिथं सेवा संघटना प्रमुख या नात्याने मी त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाचं मला संधी मिळाली आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं तर नक्कीच मी गोरगरिबांच्या हितासाठी प्रयत्न करण्याचं पालन करेन.
Yes, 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 yes. भाऊ, थोडं, थोडं. Yes, yes, yes. Sir, थोडं जवळ, जवळ. हा. वन, टू, थ्री, हात करा. Yes, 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 yes.
चला, ओके. चला, रेडी? सर, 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 सर. सगळ्यांनी समोर पाहायचं. One, two, three, yes, everyone, smile. Say, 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 हा. One, two, three, happy. Once again. एकच मिनिट, थांबायचं. हा, ready? Yes, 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 happy.